नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE twenty four. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आज दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस सायंकाळी हॉटेल आयरिश प्रीमियर येथे अहमदनगर जिल्हा फूटबॅाल असोसिएशनची एक्झिक्युटिव्ह मेंबर मीटिंगचे आयोजन केले होते. त्यामध्ये मागील मोसमात झालेल्या घडामोडींची माहिती मांडण्यात आली. डिसेंबर सहा दोन हजार तेवीस रोजी असोसिएशनची वार्षिक सभा झाली होती व त्यामध्ये नवीन कार्यकारिणीची निवड झाली होती. त्यानंतर असोसिएशनने फुटबॉलच्या संबंधी बरेच कार्यक्रम पार पाडले. त्यापैकी डिसेंबर महिन्यात प्रथम बीच फुटबॉल एकवीस वर्षाखालील मुलांची स्पर्धा मुंबई येथे होती. तेथे अहमदनगरचे दोन खेळाडू पाठवले. नंतर अहमदनगर जिल्हा मैदानाचे मेंटेनन्स अंतर्गत मैदानाची levelling, goal post painting, welding व रोलिंग करून घेतले व त्याच मैदानात आंतरजिल्हा फुटबॉल स्पर्धेसाठी टीम तयार करून नागपूर येथे पाठवली. तसेच महिलांचा संघ क्रीडा प्रबोधिनीकडे भारतीय लीगसाठी पाठवला. नंतर जानेवारीमध्ये अहमदनगर जिल्हा लीग स्पर्धा खेळवली, ज्यामध्ये आठ संघांनी सहभाग नोंदविला. अहमदनगर कलेक्टरतर्फे राज्य कर्मचाऱ्यांची फुटबॉल स्पर्धा आयोजित केली होती. त्यामध्ये असोसिएशनचे पात्र रेफरींनी स्पर्धा यशस्वी होण्यास मोलाचे सहकार्य दिले. त्या स्पर्धेचे प्रमुख पाहुणे असोसिएशनचे उपाध्यक्ष खालिद सय्यद होते. मार्चमध्ये सबज्युनियर मुलींचा संघ जळगाव येथे पल्लवी सैंदाणे यांच्या देखरेखीत गेला आणि त्याच स्पर्धेकरिता अहमदनगर असोसिएशनचे पात्र रेफरी अभिषेक सोनोने व अभय साळवे हे होते. पुन्हा मार्चमध्ये असोसिएशनचे सचिव रमीवर फर्नांडिस यांनी संत जॉन चर्च येथे ॲलेक्स फर्नांडिस स्पर्धा यशस्वीरित्या भरवली. मार्चमध्ये पुन्हा एकदा असोसिएशनचे पदाधिकारी झेवियर स्वामी हे सी लायसन्स कोच परीक्षा उत्तीर्ण झाले. एप्रिलमध्ये फिरोदिया शिवाजीयन्स व डिक परिवाराने एकत्रित गॉडविन डिक स्पर्धा आयोजित केली. एप्रिलमध्ये संत विवेकानंद स्पर्धेकरिता वीस वर्षाखालील दोन खेळाडू ओम म्हस्के व अरमान शेख हे पाठवले. पुन्हा एप्रिलमध्ये संत जॉन चर्चचे फादर विश्वास यांनी असोसिएशनच्या मदतीने व नियमांचे पालन करून डॉन बॉस्को नावाने फुटबॉल स्पर्धा आयोजित केली. मेमध्ये बारा वर्षाखालील संघ शिरपूर येथे धुळे येथे पाठवला व आजच्या मीटिंगनंतर संघामधील खेळाडूंचा त्यांच्या सहभागाचे वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशन यांच्या वतीने सर्टिफिकेट दिले होते. त्याचे वितरण भार्गव पिंपळे, माहुर गुंदेचा, यदुवर कोकरे, इंद्रजित गायकवाड, स्तवन ठोंबे, विराज दिघे, नमन दिवाणी, जोएल साठे, वीरेंद्र लिंग, सोहेल खान, श्रेयस बोठे, राजवर्धन वीर, अनुज दरेकर, अविनाश बल्लाळ, सियॉन बागुल, आयुष गाडळकर, देवांश झरेकर व पियुष मेहसमाळ यांना वाटप करण्यात आले. तसेच त्यांच्याबरोबर पालकही हजर होते. त्यांनी असोसिएशनबद्दल चांगले उद्गार काढले. तसेच यापुढे डी लायसेन्स चे आयोजन दिनांक सतरा पासून घेण्याचा मानस आहे.
ज्यांना सहभाग नोंदवायचा आहे त्यांनी असोसिएशनशी संपर्क साधावा. पावसाळ्यानंतर अहमदनगर जिल्हा लीग स्पर्धा भरविण्यात येणार आहे. तसेच त्यानंतर ॲलेक्स फर्नांडिस कप नोव्हेंबरमध्ये घेण्यात येईल. शेवटी सी लायसेन्स कोच जॉय जोनाथन व झेवियर स्वामी यांचा सत्कार असोसिएशनचे अध्यक्ष नरेंद्र फिरोदिया यांच्या हस्ते करण्यात आला व महिला रेफरी सोनिया दोसानी व प्रियंका आवारे यांचा सत्कार असोसिएशनचे वरिष्ठ उपाध्यक्ष मनोज वाळवेकर यांच्या हस्ते झाला. मीटिंगमध्ये शेवटी एक प्रस्ताव असा पास झाला की जे क्लब अहमदनगर जिल्हा फूटबॅाल असोसिएशनची परवानगी न घेता स्पर्धा भरवतात, त्यामध्ये सहभाग घेतला तर त्यांचा विचार कुठल्याही असोसिएशनच्या स्पर्धेमध्ये भाग घेता येणार नाही किंवा संधी दिली जाणार नाही. खेळण्यापूर्वी आयोजकांना खेळाडूंनी विचारावे की असोसिएशनची परवानगी आहे का आणि लवकरच असोसिएशन अहमदनगरमधील शाळांना फुटबॉल व सी आर एसबद्दल माहिती देऊन अहमदनगर जिल्ह्यातील फुटबॉलला चालना देणार आहोत. कार्यक्रमास अहमदनगर जिल्हा फूटबॅाल असोसिएशनचे नरेंद्र फिरोदिया, वरिष्ठ उपाध्यक्ष मनोज वाळवेकर, उपाध्यक्ष खालिद सय्यद, मानद सचिव रोनक फर्नांडिस, सहसचिव प्रदीपकुमार जाधव, सहसचिव व्हिक्टर जोसेफ, सहखजिनदार रणबीरसिंग परमार, कार्यकारी सदस्य राजेंद्र पाटोळे, कार्यकारी सदस्य सादिक सय्यद, कार्यकारी सदस्य झेवियर स्वामी उपस्थित होते. पाहुण्यांची ओळख सचिव रोनक फर्नांडिस यांनी करून दिली. अध्यक्ष नरेंद्र फिरोदिया यांनी फुटबॉल वाढीसाठी तन मन धनाने मदतीची हाक दिली. तसेच मनोज वाळवेकरांनी सर्वांना शुभेच्छा देत फुटबॉलसाठी कसलीही मदत करण्यास तयार आहे असे सांगितले व येत्या दोन वर्षात नगरमध्ये स्टेट चॅम्पियनशिप स्पर्धा आयोजित करून अहमदनगर जिल्हा विजयी होण्याचा मानस व्यक्त केला. सहसचिव प्रदीपकुमार जाधव यांनी प्रास्ताविक व आभार प्रदर्शन केले. अशा रीतीने कार्यक्रमाची सांगता चहा पाण्यासहित झाला.
अहमदनगर डिस्ट्रिक्ट फुटबॉल असोसिएशन तर्फे मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचं आज स्वागत करतो. फुटबॉल असोसिएशन आपल्या अहमदनगरची, त्याला स्थापन होऊन तसं पन्नास वर्ष झाले, बावन्न वर्ष झाले आता आणि इतकी जुनी एक असोसिएशन आहे. आणि आज जगात जर पाहिलं तर फुटबॉलला सर्वात जास्त क्रेज आहे किंवा नंबर वन स्पोर्ट जर पाहिलं तर आज फुटबॉल आहे. भारतात क्रिकेट नंतर फुटबॉल, बॅडमिंटनला तितकीच हे आहे. आणि आज आपल्या जिल्ह्यात, म्हणजे स्पेसिफिकली जर मी अहमदनगर जिल्ह्याचा विचार केलं तर फुटबॉल पन्नास वर्षापासून जिवंत आहे, या पुढे जिवंत राहणार. त्यासाठी मेन कारण आहे की जे आपले असोसिएशन आहे आणि ज्या असोसिएशनचे जे आमचे जुने पदाधिकारी होते, मग त्यात आमचे फर्नांडिस सर होते किंवा गॉडविंडिंग सर होते, इतरही सगळ्यांनी कॉन्ट्रीब्युशन दिलंय. पण फुटबॉल यापुढे आता फुटबॉलला आपण जसं म्हणतोय की असोसिएशननी एक वेगळी आपल्याला एक आपण असं म्हणतो की एक वेगळी लाईन लावायचा प्रयत्न केलेला आहे.
आज आपण पाहत आहोत की आपल्याकडे सी लायसन्सिंग कोच झाले दोन आणि हळूहळू आपण सगळं इन्फ्रास्ट्रक्चर फुटबॉलसाठी तयार करतोय. मला वाटतं आपण एकदा जोरदार टाळ्या आपले जे दोन सी लायसन्सिंग कोच झाले, जे जे स्वामी आणि जॉय यांच्यासाठी वाजवू. तसेच आपल्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे की आपले दोन रेफरी, आपल्या दोन भगिनी इथं बसल्या, ते रेफरीसाठी पालघरला गेले होते आणि ते त्या मॅचचे मेन रेफरी होते. तर हे आपल्यासाठी एक फार महत्वाची गोष्ट आहे की दोन मुली आज एक मोठ्या मॅच साठी मेन रेफरी आहे. तर ही नगरची एक फार मोठी आपण म्हणतो उपलब्धी आहे. यासाठी सुद्धा यापुढे सुद्धा मुलींमध्ये फुटबॉलचं कसं आपल्याला अजून जास्त करता येईल यासाठी आपण नक्की हे करू. अंडर ट्वेल्वची टीम आता सगळे पालक बोलले आहेत. आपण जो आता पालघरला टुर्नामेंट झाली, सॉरी शिरपूरला टुर्नामेंट झाली, तिथं आपली टीम जाऊन आली. आम्हाला आमच्याकडून जे काही करता येतो आम्ही ते करत आहोत. तुमचे जे काही सजेशन्स आहेत ते नक्की सांगा. आपल्याला जे काही मॅक्सिमम इम्प्लिमेंट करता येईल ते करू. एक रिक्वेस्ट सगळ्या पेरेंट्सला आणि प्लेयर्सला आहे की यापुढे कुठलीही मॅच खेळताना त्याला एडीएफए ची परमिशन आहे का हे बघूनच खेळा, कारण बरेचसे असे मॅचेस होतात ज्यांना आमची परमिशन नसते. त्याच्यामुळे उद्या आम्ही प्लेयर्सवर बी ऍक्शन घेऊ शकतो जर त्यांनी अनऑथोराइज टुर्नामेंट घेतली आहे तर. तर ही जबाबदारी प्लेयर्सची, पालकांची, सगळ्यांची आहे की ही टुर्नामेंटला परमिशन आहे का. आणि तुम्हाला काही माहिती पाहिजे, आमचं संपूर्ण असोसिएशन इथं आहे. आपण फुटबॉलला नक्कीच आमची अशी इच्छा आहे की नॅशनल प्लेअर, इंटरनॅशनल प्लेअर बनावं, पण त्यापेक्षा आज आम्ही जो एक ध्येय सेट केला आहे की नगरच्या टीमनी state level, national level, state level पहिली जिंकायची आहे आम्हाला नंतर, पण हे जिंकणार हे आमचं ध्येय, आम्ही ते पूर्ण करू. आम्हाला फार खंबीर साथ मनोज वाळवेकर सरांची आहे. त्यांचं मला वाटतं की तन मन धन सगळं फुटबॉलसाठी आहे आणि नगरचे असून म्हणजे त्यांचा नगरवर प्रेम आहेच, जरी ते पुण्यात राहतात तरी त्यांचं ते वेळ फुटबॉलसाठी असतं आणि त्यांची ती एक तळमळ असते की आपण नगरला अजून काय करू शकतो. त्यामुळे आम्ही संपूर्ण फुटबॉलसाठी डेडिकेटेड आहोत. ही आम्ही आज मी संपूर्ण असोसिएशन तर्फे आम्हाला आपल्याला ग्वाही देतो की आपण आता फुटबॉलला एक नवीन उंचीवर घेऊन जाऊ. आता तुम्हाला माहितच आहे की वेगवेगळ्या टुर्नामेंट संपूर्ण वर्षात होत असतात, वेगवेगळे कॅम्प्स होतात, वेगवेगळे डिस्ट्रिक्ट सिलेक्शन होतात आणि असोसिएशन आता संपूर्ण फोकस्ड आहे. आपल्याला एक चांगल्या प्रकारचे आपल्याला प्लेअर घडवायचे आहे. आपल्या अजून काय सजेशन असेल तर नक्की सांगा. आपण सगळेजण मिळून आपला जो एक ध्येय आहे की नगरच्या टीमनी स्टेट लेवल जिंकायचे आहे ते आपण नक्की पूर्ण करू. चांगले प्लेअर घडवू. प्लेअरच्या सपोर्टसाठी असोसिएशन हंड्रेड पर्सेंट तुमच्या मागे आहे. तर काही सपोर्ट लागला प्लीज आम्हाला सांगा. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
अहमदनगर फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्षांच्या परवानगीने मी खास करून आमचा मुख्य कोच विक्टर जोसेफ आणि राजू पाटील. विक्टर जोसेफ हा ग्राउंडवर येऊ शकला नाही, कारण तो पोलीस भरतीमध्ये फार बिझी होता, नाहीतर तो सगळ्यात पहिले डी लायसन्स होल्डर आहे आणि त्याची कोचिंग म्हणजे अप्रतिम, तर त्यांनी फार कष्ट घेतलेले आहेत. तसेच दुसरे आमचे retired P S I Raju Patole पोलीसमधून retire झाले आणि आता फुटबॉलसाठी म्हणून ते आपलं उर्वरित आयुष्य देण्याचा त्यांचा विचार आहे. तर आमचे जे काही अंडर फोर्टीन, चौदा, सिनियर्स, गर्ल्स जेवढ्या पण टीम्स होत्या त्या सगळ्यांना त्यांनी कोचिंग दिलेलं आहे. आणि हे करत असताना आमचे अध्यक्ष नरेंद्र सर फिरोदिया, मनोज वाळवेकर यांच्या सानिध्यात आणि यांच्या मदतीने आम्ही आजपर्यंत अंडर फोर्टीन, अंडर ट्वेल्व आणि सिनियर्स गर्ल्स आणि बॉयज दोन्ही टीमचे जे खर्च आम्ही केले, तर ह्यांच्याकडून आम्ही सी आर एस चे पैसे घेतले नाही, यांचं जाण्या येण्याचा काही फेअर घेतला नाही, यांचा किट सुद्धा आम्ही प्रोव्हाइड केलेला आहे. प्रत्येक इव्हेंटला जवळजवळ सत्तर ते ऐंशी हजाराचा खर्च झालेला आहे आणि हा सगळा खर्च अहमदनगर डिस्ट्रिक्ट फुटबॉल असोसिएशनच्या वतीने केलेला आहे. तर याच्याबद्दल मला खूप खूप अभिमान वाटतो एडीएफएचा. आणि इथून पुढे असंही तुमचे जे पेरेंट्स इथं आले त्यांची साथ असू द्या, प्लेअर लोकांचं पण साथ असू द्या आणि सगळे माझे एक्झिक्युटिव्ह मेंबर्स आहेत त्यांची अशी साथ असावी असं मी एडीएफएच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्षांना विनंती करून माझं भाषण संपवतो.
तर मे महिन्यामध्ये ज्यावेळेस फुटबॉल सिलेक्शनसाठी नगर क्लबच्या ग्राउंडवर मुलांना बोलवण्यात आलं आणि मला असं वाटलं बाबा आपल्या नगरमध्ये काय एवढं फुटबॉलच्या बाबतीत वातावरण नसेल, परंतु मी दररोज माझ्या मुलाबरोबर तिथं प्रॅक्टिसला येत होतो. जे कोचेस होते खूप चांगल्या प्रकारे त्यांनी मुलांची तयारी करून घेतली आणि वेळ सुद्धा दररोज नाही का नित्यनियमाने ना म्हणजे अजिबात उशीर सुद्धा करत नव्हती. आणि नगरमध्ये समजा नरेंद्र भाऊ फिरोदिया किंवा इतर जे रोनाल्ड रोनाल्ड फर्नांडिस म्हणावं त्यांची सर्व टीम फुटबॉलची, तर हे खूप मेहनत घेत आहे आणि आपल्या या खेळाच्यामुळं माहीत झालं का नगरमध्ये सुद्धा फुटबॉलसाठी कष्ट घेणारे खूप जण आहेत आणि भविष्यात अशा प्रकारे सुरुवातीलाच या खेळासाठी जर लवकर प्रसिद्धी देण्यात आली तर नगरमधून खूप खूप चांगले खेळाडू म्हणजे घडू शकतात भविष्यात. आणि.
इथं खेळल्यामुळे माझा मुलगा मिनर्वा सारख्या अकॅडमीमध्ये म्हणजे मी एकटी त्याला घेऊन गेले, कारण माझे हसबंड आर्मीमध्ये असल्यामुळं मी पटियाला वगैरे पोस्टिंग होते, त्याच्यामुळे मला माहिती होती. मोहालीचे एक माझ्या मिस्टरांचे मित्र होते, त्यांनी आम्हाला सांगितलं तुमचा मुलगा फुटबॉल चांगला खेळतो, इथे मिनर्वाच्या ट्रायल्स आहेत. तर मी त्याला आता घेऊन गेले होते एकवीस बावीस तारखेला.
तर इथं खेळल्यामुळे त्याचा म्हणजे कॉन्फिडन्स खूप चांगला झाला ना, त्याच्यामुळे खूप छान पद्धतीने तो खेळला. आणि आर्मी मधून एपीएस मधून म्हणजे आहे माझा मुलगा एपीएस मधून हा एकटाच इथे खेळला, त्याच्याबद्दल मला आणखी छान वाटलं की माझा मुलगा एकटा एपीएस मधून इथे सिलेक्ट झाला म्हणून, नाही का, छान वाटलं. काही माहिती नव्हतं, ज्यावेळेस किल्ल्यात त्या ट्रायल्स होत्या माझा मुलगा एकटाच गेला तिथे, त्याचं सिलेक्शन झालं. तसं तो आर्मी स्कूल मधून भरपूर वेळेस गेलेला सोलापूरला वगैरे बरेच ठिकाणी. आणि आता मिनर्वाच्या ट्रायल होत्या चंदीगडला, तर तिथं मी त्याला एकटे घेऊन गेले होते ट्रायलसाठी मिनर्वाच्या. आता झाल्या ना एकवीस बावीस तारखेला तिथे घेऊन गेले होते मी त्याला, तिथं पण त्यांनी खूप छान म्हणजे परफॉर्मन्स वगैरे दिला. आमच्या युनिटचे एक होते तिथे भाऊ मोहालीमध्ये, त्यांच्या थ्रू त्यांची ओळख वगैरे होती, मग त्यांच्यामुळे मी गेले होते. तर इथं म्हणजे मुलांना एक प्लॅटफॉर्म मिळाला, मुलांना पण आता भीती वगैरे वाटत नाही. मोहालीमध्ये पण एवढ्या मोठ्या म्हणजे त्या मिनर्वा अकॅडमीमध्ये खूप छान पद्धतीने त्यांनी प्लॅटफॉर्ममध्ये खूप छान म्हणजे परफॉर्म केला.
शॉर्ट टाइम होता तरी Ronak sir, Patole sir, Haji sir आणि इतर सर्व असोसिएशनच्या सर्व कोचेसनी खूप मेहनत घेतली, कष्ट घेतली आणि मुलांना फक्त फुटबॉलचं जे प्रशिक्षण होतं ते तर दिलंच, परंतु त्यांनी डिसिप्लिन पण खूप छान प्रकारे त्यांना शिकवली. आणि साहेबांच्या ह्याच्यामुळे तर मला तर असं वाटतं की निश्चितच नगरचं फुटबॉलचं फ्युचर खूप ब्राईट असणार.
नगर कॉलेजला एक टुर्नामेंट होती वाटतं शाळेची, त्यावेळेस तो तिथं खेळायला गेला होता नगर कॉलेजमध्ये. तर त्यानंतर त्याला आवड खूप निर्माण झाली आहे फुटबॉल खेळायची, म्हणजे घरी पण खेळतो, ग्राउंडवर जातो सकाळी सकाळी खेळायला वगैरे. तर नंतर तिथं बघितल्यावर ते म्हणले की मला आपल्या शिवजयन अकॅडमी जे फिरोदिया अकॅडमी आहे तिथं आपल्याला आम्हाला जायचं म्हणे, तिथं जायचं, दुसरीकडे कुठं जायचंच नाही म्हणे, मग तिथंच खेळायचं म्हणे काय असेल ते. आणि तिथं तिथं पण खूप चांगल्या प्रकारे त्यांना पल्लवी मॅडम, सचिन सर होते तिथं, खूप चांगली ट्रेनिंग वगैरे दिली त्याला. आणि पंधरा दिवस जे तुम्ही जे सिलेक्शनसाठी नगर कॉलेज ग्राउंडवर जे आपलं हे झालं होतं तिथं पण सर्व कोचने खूप चांगले त्यांच्याकडनं ट्रेनिंग आणि हे करून घेतलं त्यांच्याकडनं. तेव्हा आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
आणखीन झालं असतं तर माझ्या मते अजून चांगला रिझल्ट आपल्याला पाहायला मिळाला असता.